तर मदत करू लागली तर, नाहीतर काही गरज नाही. हां, आता 132 केव्हीचं नवापूरला आम्ही मदत केलीच की नाही? तेव्हा विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला विरोध नाही. हा, तो तो विकास करत असेल ना, परिणाम आमच्यावर होत असेल ना, तरी काय फरक पडत नाही पॉलिटिकली आमच्यावर. आम्ही तर डेव्हलपमेंट सर्वीकडेच करतो. यांना कधीच दाबायचं असतं तर आतापर्यंत दाबून मोकळं झालो असतो, पण मी तो विचार करत नाही. लोकांचं बघा, लोकांचं विचार करायचा आपण. त्या पुढाऱ्यांचा विचार करण्यात काय अर्थ नाही. पुढारी काय आहे, त्या बोक्यासारखं कुठे बी उडी मारलं तरी तो तसाच असतो, तसं फरक पडत नाही.
माजी आमदार चंद्रकांत, सॉरी, आमदार चंद्रकांत रघुवंशींनी मागे 2-3 महिने
अरे, माझी म्हटला बरोबर म्हटला.
चंद्रकांत रघुवंशींनी एक मेळाव्यात असं म्हटलं होतं की ज्या नगरपालिका निवडणुका होतील त्यात आम्ही तळोदा, शहादा, नवापूर इथं महायुतीने लढू, पण नंदुरबारमध्ये स्वबळावर लढू, इथं महायुती धर्म पाळला जाणार नाही असं त्यांचा एक संकेत होता.
अरे, मीच पहिल्याने बोलतो, तो काय युती युती करतोय. काल मी म्हटला, वरून जर सांगितलं तर युती करू. कशाला सांगायचं? बोलायचं दम असेल तर दम बोलू ना. हा, दमाने बोललं पाहिजे. असं काय टुटू पुटू, सांगितलं तर युती करू, सांगितलं नाही सांगितलं तरी. हा अरे.
नगरपालिका वरचे नेते सांगतायत की एकत्र लढवायचं.
तर कशा पद्धतीने?
ते नेहमी सांगतात ना, पण त्याच्यात
स्थानिक राजकारण पाहिलं तर ते असं आहे, आपण जे आता बोललो, मग कसं ते एकत्र कसं लढणार?
हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, ही काय सर्वीकडे राजकीय परिस्थिती तशी नसते. नेत्यांशी बोलून चालून सर्व निर्णय होतात आणि नेत्यांना कुठे काय चालू आहे याची माहिती असते. ते प्रयत्न करतात, पण सर्व इलेक्शन एकत्रित होऊ शकतील हेही सांगणं कठीण आहे, नाही होणार हे बी सांगणं कठीण आहे. पण मी सांगितले तुम्हाला माझी भूमिका, आलं लक्षात? तर कारण आमचे मागचे अनुभव चांगले नाही, ते अनुभव आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगणार आणि पक्षश्रेष्ठींना माहीत आहे आम्ही सांगण्यापेक्षा, आलं लक्षात? त्याच्यामुळे जो काय होईल तो निर्णय योग्यच होईल, तुम्ही काय काळजी करू नका.
हा प्रश्न राजेश पाडवी साहेबांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथं विचारला गेला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही कसं घेणार, तर त्यांनी सांगितलं की आम्ही महायुतीमध्येच घेणार. मग आमच्या एका मित्राने त्यांना प्रश्न केला की गावित साहेब सांगतात की आम्ही स्वतंत्र लढू, तर ते त्यांची निर्णय घेतील म्हणे, पण आम्हाला पक्ष आदेश जे होईल ते आम्ही
त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांचं त्यांचं वैयक्तिक मत असेल.
हो ना, पक्ष आदेश होईल तेच ना, पक्ष आदेश होईल तेच.
महायुती म्हणून.
असे आदेश होत असतात, ते आपण पाळायचे असतात.
म्हणून पाळत असताना सत्ता बी जिंकणं महत्वाचं आहे. सत्तेत आलं पाहिजे. ते सर्व आदेशाचं एकंदरीत निकष पाहता सत्तेवर आलं पाहिजे. आलं लक्षात?
तर सर, मग एकाच पक्षातले दोन आमदार वेगवेगळ्या पद्धतीने निर्णयाने स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लढवते.
अरे, ते मागच्या वेळेस जिल्हा परिषदेला कसे होते तुम्ही विचारा ना त्यांना. हा, सांगा, विचारा त्यांना.
नाही, आपणही स्वबळावर लढण्याची भूमिका स्पष्ट केली.
अरे, आम्ही स्वबळावरच लढलेलो आहे. मागच्या वेळेस कुठे युती फुटी केली आम्ही? नो युती. आता मी पक्षाला समजून सांगणार आहे आम्ही इथे काय होणार काय होणार. मला तुम्ही सांगा. हा, माझ्या इलेक्शनला तर नेहमीच आहे, त्याच्यामुळे काय त्याचा मी विचार करत नाही. पण आपले विषय असा आहे की काँग्रेसला मी बरोबर घेणार, काँग्रेसला युती करायला देणार आहे ते. त्या राजेश पाडवीला विचारायचं होतं ना, तुमचे महायुतीवाले काँग्रेसला बी बरोबर घेणार, ते तुम्हाला चालणार आहे का? हे ही युती होते का काय होते हे? हे विचारा तुम्ही. आमचं तर स्पष्ट आहे, एकदम सूर्यप्रकाशा एवढं स्पष्ट आहे.
काल परवा.